कलकत्त्यामध्ये मेडिकल स्टुडंटवर बलात्कार झाल्याची बातमी वाचली आणि पायाखालची जमीन सरकली. आता आपल्याला अशा बातम्यांची सवय होते की काय अशी भीती वाटू लागली. म्हणजे होतं काय, जेव्हा कधी अशा बातम्या येतात आपण 4 दिवस त्याच्यावर तावातावाने चर्चा करतो, न्यूज चॅनल्सवर अनेक चर्चा होतात, पेपरमध्ये रकानेच्या रकाने भरून बातम्या येतात आणि केस कोर्टात जाते, तिथे तारीख पे तारीख चालू राहतं आणि हळूहळू समाज सगळं विसरतो. यातना भोगत राहतात ते या मुली आणि त्यांचे कुटुंबीय. मुळात मुलींनी खूप प्रगती केली आहे, प्रत्येक क्षेत्रात त्या मुलांच्या खांद्याला खांदा लावून स्वतःला सिद्ध करतायत. या सगळ्या गोष्टींचा फोलपणा अशा बातम्या आल्यावर समजतो आणि आपण किती खोट्या भ्रमात जगतोय हे जाणवायला लागतं. कोणती प्रगती आणि कोणता प्रगतशील देश, कोणता सुधारलेला समाज, ज्या समाजात डॉक्टरला देव गणलं जातं, देव म्हटलं जातं, त्या समाजात डॉक्टरवर अशी परिस्थिती यावी, डॉक्टरबरोबर असं कृत्य करावं, अशी हिंस्र प्रवृत्ती असणारी माणसं असतील तर त्या समाजाला सुधारलेला समाज म्हणायचा का? आणि कायद्यांचं काय? जोपर्यंत कायद्याची भीतीच नाही तोपर्यंत हे सगळं घडतच राहणार. कायदे इतके कडक पाहिजेत आणि त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. ती भीती समाजाच्या मनात असेल तर मुली सुरक्षित राहतील. आपल्याला सुद्धा काय होतं ना, परदुःख शीतल असतं या उक्तीप्रमाणे जोपर्यंत हे सगळं लांब कुठेतरी घडतंय तोपर्यंत आपण आपल्या घरात फक्त चर्चा करत राहतो, बोलत राहतो, हा विषय लावून धरत नाही. समाजाची ताकद खरंच खूप असते, पण त्या समाजाला अशा गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ नसतो आणि इथेच आपण चुकतो. आता तरी 12 वर्षापूर्वी झालेली घटना पुन्हा रिपीट होते म्हणून सगळ्यांनी जागे होऊया आणि कायद्यांच्या बदलासाठी मागणी करूया. कडक कायदे आणि त्यांची तात्काळ अंमलबजावणी होईल यासाठी मागणी करूया, तरच आपल्या मुली सुरक्षित राहतील आणि ती सो कॉल्ड प्रगती केली आहे असं आपण म्हणू शकतो.